जेव्हा तू सुरुवात केलीस करिअरची 2008मध्ये, तेव्हा चित्र खूपच वेगळं होतं आत्तापेक्षा जे आत्ता आहे.
हो हो हो
तुझी ऑडिशन प्रोसेस कशी, लांबच लांब रांगा, यशराजच्या गल्लीमध्ये काय फोटो जाऊन देणं स्वतःला, काय होतं नेमकं?
खूप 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 खूप. एक तर मी एकदाच पोर्टफोलिओ केला. नशिबाने, स्वामींच्या कृपेने मला कामावर काम मिळत गेलं.
मिळत गेलं.
मी अजिबात फोटोवाली, फोटोशूट करायचे आहेत, खूप मेकअप करायचा आहे, तयार व्हायचं आहे, मला हे ह्याच्यातलं काहीही आवडत नाही. मला फक्त तू स्क्रिप्ट दे आणि सुरू कर, मी सुरू होऊन जाईन. पण मला स्टील फोटोची पण अजूनही भीती वाटते. तेव्हा मी एकदाच विवेक शाक्य म्हणून होता आणि त्याच्याकडनं मी पोर्टफोलिओ करून घेतला. तो पोर्टफोलिओ अजूनही माझ्याकडे मी जपून ठेवला आहे तो.
आहे.
आणि ते घेऊन जायचे. ॲडला तर मजाच यायची. ॲडसाठी तर म्हणजे अशा रांगा बिंगा, बरं पोरं येतानाच इतकी पॉश गाड्यातून यायची आणि मी आपली बस, रिक्षा, कारण बाबा किंवा आम्ही घेऊ शकत नव्हतो तर का, तर असं नव्हतं, म्हणजे सेकंड हँड तर नक्कीच अफोर्ड करू शकत होतो, पण बाबांचं म्हणणं होतं की नाही करायचं ते स्ट्रगल, म्हणजे ट्रेन चेंज करा, ब्रिज चेंज करा, ST.
रिक्षा.
माझं पहिली मालिका घे भरारी ह्याला होती गुरुकृपाला, मड आयलंड, सो रिट्रीट, तेव्हाचे किस्से डेंजर. रात्री से नसायचा ना गं तेव्हा, काही बोलूच शकायचो नाही की आम्हाला लवकर सोडा, कारण 9 वाजताची, सॉरी त्यावेळेला ना 12 वाजताची शेवटची जेट्टी होती.
बरोबर.
आता तरी ती 1 वाजेपर्यंत वगैरे केलेली I think, पण ती शेवटची असायची आणि आम्ही लास्टपर्यंत बाकीच्या सगळ्यांना आधी सोडलेलं आहे.
हां.
कित्येकदा, I don't know मी आता इथे सांगा <laughs> लपायचे का, पण कित्येकदा असं झालेलं आहे की त्या रिट्रीट हॉटेलच्या समोरच्या बस स्टॉपवर उभे आहे आणि लोक येऊन चलती क्या वगैरे म्हणते.
हो.
अरे अरे अरे, म्हणजे चल आती क्या, कितना बोल वगैरे.
हं, हं.
मी म्हणलं असं व्हायचं की एक मिनिट, आम्ही नाही येती.
हं. हं.
आणि मग तिथून चालायला लागा, मग एक बस येते, मग बस घेऊन, म्हणजे बस पकडून मग एंडपर्यंत त्या परेरा हाऊसच्या एंडला जा.
हं. बरोबर, बरोबर. ते जग आहे वेगळं.
ते वेगळं, एक वेगळंच आयलंड आहे, आयलंडच वेगळं.
मड आयलंड जग एक वेगळं. हो, हो.
सो हे अनेक अशा पण गोष्टी म्हणजे त्या याच्यातून केल्या. पण ती ना त्यामुळे ती ऑडिशन्स आणि हे अशा सगळीकडे जायचो आणि त्यामुळे लोक ना भारी भारी कारमधनं उतरायची. मी म्हटलं ह्यांना काय गरज आहे, का करताय स्ट्रगल आहे.
हं, हं. का करतायत स्ट्रगल? <chuckles>
सो ते खूप होतं. तेव्हा राहुल प्रोडक्शन्स म्हणून वाटतं ठाकरेंचं होतं काय, I don't know, मला आठवत नाहीये, पण ते होतं. महेश तागडेंकडे जाऊन आले होते, खूप खूप लोकांकडे गेले होते मी.
हं.
आणि स्लेट असायची, स्लेटवर नाव वगैरे, उंची, आणि मग ते, आणि मग एकदा ते right profile, left profile, hi माझं नाव Sharmishtha Raut.
हां. नाव, वय, उंची.
<laughs> This is my profile टँग टुंग, हे सगळं केलेलं आहे, सगळं केलं आहे. आणि मग घ्यायचा.
पण तुझं कायम कोणतं ऑडिशन लक्षात राहतं तुझ्या? एक असतं ना स्पेशल ऑडिशन असतं आपल्यासाठी जे कायम लक्षात राहतं, ते कोणतं? ते मे बी ते खूप चांगलं असतं की ते खूप वाईट असतं?
नाही, दोन्ही आहेत खरं तर. एक चांगलं जे आहे ते म्हणजे ऑफकोर्स मन उधाण वाऱ्याचेचं.
मन उधाण वाऱ्याचं.
म्हणजे मला कळतच नव्हतं काय घडतंय आणि म्हणजे ती एक प्रोसेस आहे आणि ती घडायला लागतं. जेव्हा तुमच्या आयुष्यात ते मिळणार असतं ना तेव्हा ती आपोआप गोष्टी घडायला लागतात आणि त्या घडायला लागलेल्या.
घडतात, बरोबर आहे.
त्यामुळे मला असं झालेलं की अरे बापरे हे काय आहे. आणि दुसरी एक वाईट ऑडिशन होती. ऑडिशन छान झाली होती, पण असं झालं होतं की म्हणजे मी प्रोडक्शन हाऊसचं नाव नाही घेणार, मी ह्याच्या म्हणजे हिंदी का मराठी तेही नाही मी आत्ता इथे डिस्क्लोज करणार, पण कॉम्प्रमाइजसाठी विचारलं होतं. सो हेही घडतं आपल्याकडे, कारण casting couch हा प्रकार आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे.
हो, हो. हो.
सो तो कास्टिंग काउचचा सुद्धा प्रकार घडला होता आणि मी म्हणालेले की धन्यवाद, आपण घरी बसू, काही नाही झालं तर आपल्याकडे नोकरी आपण करू, एवढे तर सुशिक्षित नक्कीच आहोत आपण.
करू शकतो. हो, हो, हो.
त्यामुळे म्हटलं मला हे काही करायचं नाही, बघू.